उतरला पकवान. हा प्रस्तुत अभंगावरती मी माझ्या अल्पशा मतीप्रमाणे दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं असेल माझ्या गुरूंचा प्रसाद, पांडुरंग परमात्म्याची कृपा, आपणा सर्वांचा आशीर्वाद. या ठिकाणी आपण सर्वांनी अतिशय प्रसन्न चेहरे ठेवून कीर्तन श्रवण केलं, त्याबद्दल सगळ्यांची मी शतशः ऋणी आहे. त्यामध्ये समस्त सर्व टाळकरी मंडळी असतील, सगळ्यांचं नाव घेत नाही, दोन मिनटं फक्त नंतर घेईल, परंतु आता जर कुणाचं नाव घेतलं, कुणाचं राहिलं तर त्याचं पातक मला लागेल. समस्त सर्व महिला मंडळ आहे, सगळे उत्कृष्ट प्रवचनकार असतील, कीर्तनकार असतील, उत्कृष्ट गायनाचार्य मंडळी, इथे चार ते पाच मृदंगाचार्य आहेत. आपल्या सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात. दोन चोपदार बाबा आहेत, विणेकरी बाबा आहेत, उत्तम साऊंड सिस्टम ज्यांच्यामुळे मी या गादीवरती उभी आहे, ज्यांच्यामुळे मी परमार्थ करू शकले, ते माझे पती हरिभक्त परायण गणेश महाराज थरकुडे हे ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. समस्त सर्व महिला मंडळ, नवतरुण मंडळ, त्यामध्ये मला ज्यांनी इथे आमंत्रित केले ते म्हणजे हरिभक्त परायण अनिल महाराज मालकर यांच्यामुळे मला खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं दर्शन झालेलं आहे. जाता जाता मी पुन्हा एकदा सांगून जाईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. जरी कीर्तनाला नाही बोलवलं तरी पाहुणी म्हणून, हां, कारण आपले नातेवाईक असतात. हां, असो, आपणा सर्वांचं मी ऋण व्यक्त करावं तेवढं थोडंच आहे. इथे अतिशय सुंदर नियोजन आहे, समोर लाईव्ह कीर्तन चालू आहे. दादा आपले आभार. जाता जाता सर्वांचं नाव घेते. तत्पूर्वी ज्या महाराष्ट्रभूमीमध्ये आपण इथे जगतोय ती महाराष्ट्रभूमी म्हणजेच माझ्या आराध्य छत्रपती शिवरायांची भूमी आहे आणि ती भूमी म्हणजे सामान्य माती नाही आहे. ऐका, ज्या हिंदवी स्वराज्यामध्ये आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार जर कोणामुळे प्राप्त झाला असेल तर ते म्हणजेच माझे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आहेत, हे आपण कधी विसरता कामा नये. शिवजयंतीला आपण म्हणतो राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, परंतु राजे जन्माला येण्यासाठी अगोदर मा जिजाऊ आईसाहेब तयार होणं गरजेचं आहे. परंतु आपल्या मा जिजा जिजाऊ साहेब जर असतील तर त्या सात वाजेपासून दहा वाजेपर्यंत पाय पसरून टीव्ही पाहतात, कसे राजे जन्माला येतील सांगा. ऐका, पुढची गोष्ट मी सांगून जाईल. शिवजयंतीला आपण डीजे लावून, गुटखा खाऊन, दारू पिऊन त्या ठिकाणी शिवजयंती साजरी करत असतो, परंतु आता तरी ते थांबलं पाहिजे. ही मोठी शोकांतिका आहे. माझ्या राजांनी, माझ्या मावळ्यांनी दारू पिऊन गुटखा खाऊन या स्वराज्याची निर्मिती केली नाहीये, तर त्यांना प्रत्येकाला आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली, प्रत्येकाला आपलं बलिदान द्यावं लागलं, त्यावेळेला या हिंदवी स्वराज्याची स्थापना झालेली आहे, लक्षात घ्या. म्हणून प्रत्येकाचा सिंहाचा वाटा आहे. काय केलंय माझ्या मावळ्यांनी, ऐका काय केलंय माझ्या मावळ्यांनी. पिसाळलेल्या हत्तीला जो शरण आणतो, पिसाळलेल्या हत्तीला जो शरण आणतो त्यांना येसाजी म्हणतात. हजारो सैन्यांसमोर एकटा लढतो, हजारो सैन्यांसमोर एक जे एकटे लढतात त्यांना बाजीप्रभू म्हणतात. हात तुटला असताना सुद्धा रणांगणामध्ये जो लढतो त्यांना तानाजी मालुसरे म्हणतात. आणि सगळ्यांना एकत्रित करून ज्यांनी स्वराज्याची निर्मिती केली त्यांना छत्रपती शिवराय म्हणतात, त्यांना छत्रपती शिवराय म्हणतात. म्हणून
जय
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. या सगळ्याचं श्रेय जर कोण असेल ना तर माझ्या जिजाऊ आईसाहेब आहेत, लक्षात घ्या. कारण माझ्या जिजाऊ आईसाहेबांनी आपल्याला इतका सुंदर राजा आपल्या समोर ठेवला, इतका सुंदर राजा जन्माला घातला, त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण हे दिवस पाहतोय. हा, माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
ते आनंदाने नांदत होते प्रजा रे,
ते आनंदाने नांदत होते प्रजा रे,
हिंदवी स्वराज्यामध्ये होता जाणता राजा रे,
हिंदवी स्वराज्यामध्ये होता जाणता राजा रे.
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
राजे आजवर असंख्य झाले, राजे आजवर असंख्य झाले, पण शिवबासारखा कुणी न झाला. गर्व.